सन्मान न देता एकट्या माळशिरस तालुक्यामधून एक लाख मताचं लीड दिलेलं होतं. तुम्हाला मला सांगायचं आहे की जे गेली साडेचार वर्ष माळशिरस तालुक्याचा आमदार होता तोच आता या लोकसभेसाठी या ठिकाणी दिलेला उमेदवार आहे. मित्रांनो, राम सातपुतेच्या विरोधामध्ये मी स्वतः लढलेलो होतो आणि ज्यांनी निवडून आणलं ते मोहिते पाटील या मंचावरती आहेत. गेल्या साडेचार वर्षामध्ये काय काम केलं इथं सांगितलं जातंय की आरोग्य दूत आहे, लोकांच्या ऑपरेशनला मदत केलेली आहे. मित्रांनो, माझ्या तीस वर्षाच्या आयुष्यामध्ये किमान एक पाच ते सात हजार लोकांना या हॉस्पिटलसाठी मदत केलेली असेल. मोहिते पाटील कुटुंबियांनी गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये लाखो कुटुंबांना ही हॉस्पिटलची मदत केली असेल.